या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मालगावचे ज्येष्ठ नेते माननीय सदानंद कबाडगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे युवा नेतृत्व खासदार विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सिनेस्टार अंकित मोहन याच्या अध्यक्षतेखाली व सदानंद कबाडगे यांच्या नेतृत्वाखाली साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी युवा नेते विज्ञान माने उपस्थित होते. मालगावचे डेप्युटी सरपंच तुषार खांडेकर, प्रदीपदादा सावंत, माजी सरपंच शिवाजी माळी, युवा नेते सचिन खांडेकर व नेते कपिल कबाडगे, रावसाहेब माने, उद्धव सावंत या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा कार्यक्रम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर मालगाव येथे संपन्न झाला.
त्याचंच उदाहरण म्हणजे डीपीडीसीची मिटिंग होती की दहा वर्षामध्ये एकाच तासात ती मिटिंग संपायची, परंतु तीच मिटिंग आज पाच पाच सहा सहा तास होते. जिल्ह्याचे कुठलेही अडीअडचणीचे जे प्रश्न असतील ते मांडण्याचं आणि करून घेण्याचं जी धमक आहे ती आपल्याला विशालदादांतून आज दिसून येते. लोकसभेला जिथं आज आपण बघतोय की म्हणजे आधीचे जे खासदार होते त्यांना म्हणजे हिंदी बोलायचा प्रॉब्लेम होता, परंतु इंग्लिशमध्ये आज आपल्याला विशालदादांचं भाषण बघायला मिळतंय आणि सर्वजण आपण मिळून ते स्टेटस ठेवून ते आपण मतदारसंघात जातो. आज त्यांनी कालच पुराचा प्रश्न मांडला होता, म्हणजे गेल्या दोन हजार नऊ पासून जो पुराचा धडाका लागू आहे त्याच्यासाठी आजपर्यंत मला नाही वाटत कुठल्याही नेत्यांनी पुढे येऊन हे केलं, फक्त यायचे, पाहणी करायचे आणि पुढे जायचे. परंतु अशा पद्धतीने विशालदादांचं काम चालू आहे. त्यांचा जो वाढदिवसानिमित्त.